मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. म्हणा, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. पहिली गवळण घेऊन आली दूध, नंदाच्या कानाला नव्हती सूद. पहिली गवळण घेऊन आली दूध, नंदाच्या कानाला नव्हती सूद, नंदाच्या कानाला नव्हती सूद. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. म्हणा जोरात. कानाने हळूच मारलाय खडा ग. दुसरी गवळण घेऊन आली दही, नंदाच्या कानाला टकामका पाही. दुसरी गवळण घेऊन आली दही, नंदाच्या कानाला टकामका पाही, नंदाच्या कानाला टकामका पाही, नंदाच्या कानाला टकामका पाही. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. तिसरी गवळण घेऊन आली ताक, नंदाच्या कानाने मारली हाक. तिसरी गवळण घेऊन आली ताक, नंदाच्या कानाने मारली हाक, नंदाच्या कानाने मारली हाक. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. चौथी गवळण घेऊन आली लोणी, नंदाच्या कानाने ओढली वेणी. चौथी गवळण घेऊन आली लोणी, नंदाच्या कानाने ओढली वेणी, नंदाच्या कानाने ओढली वे. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. पाचवी गवळण घेऊन आली तूप, एका जनार्दनी झाली एक रूप. पाचवी गवळण घेऊन आली तूप, एका जनार्दनी झाली एक रूप, एका जनार्दनी झाली, एका जनार्दनी झाली एक रूप, एका जनार्दनी. पाचवी गवळण घेऊन आली तूप, एका जनार्दनी झाली एक रूप, एका जनार्दनी झाली एक रूप, एका जनार्दनी झाली एक रूप. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग. नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या कानाने हळूच मारलाय खडा ग. गोपाल कृष्ण भगवान की जय.